ओम नमः शिवाय, हर हर महादेव. श्रावण मासारंभ झाला आहे आणि निसर्गही जणू स्वतःला महादेवाला अर्पण करतोय. आकाशातून पडणाऱ्या प्रत्येक पावसाच्या थेंबात ओम नमः शिवायचा नाद घुमतोय. वायूत भस्माचा गंध, वृक्षामध्ये जणू बिल्वपत्राची कृतज्ञता आणि आपल्या अंतःकरणात भक्तीचा ज्वालामुखी प्रज्वलित होतोय. नमस्कार प्रिय शिवभक्तांनो, महाराष्ट्रात श्रावण मासाला सुरुवात झाली आहे. या श्रावण मासाच्या निमित्तानं आपण श्रावण मास कथा श्रवण करणार आहोत. या अत्यंत पुण्यप्रद श्रावण मासाचं महात्म्य स्वयं भगवान शंकराने देवर्षी नारदांना सांगितलं आहे आणि ते अमृत समान आहे. हे ज्ञान पुढे श्री विष्णूने जगाला दिलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरू करत आहोत श्रावण मास महात्म्य या पवित्र ग्रंथाचा अध्याय पहिला, ज्यात देवर्षी नारद, भगवान महादेव आणि श्री विष्णू यांच्या संवादातून उलगडते एक अद्भुत भक्तिगाथा. तर चला चला श्रवण करा श्रावण मास महात्म्य अध्याय पहिला. या दिव्य श्रावण महात्म्याचा अध्याय पहिल्याचं श्रवण करताना तुमच्या मनातील प्रत्येक दुःख, यातना आणि भ्रम जळून जातील, कारण हे केवळ पुराण नाही, हे आहे भगवान शंकराचं कृपावर्षण. तर भक्त हो, नमन करूया सदाशिवाला आणि आरंभ करूया या दिव्य श्रवण यात्रेचा श्रावण महात्म्य अध्याय पहिला. शौनकजी म्हणाले, हे सुता, हे महात्मा, हे व्यासाचे शिष्य, हे निर्दोष, तुमच्या कमळाच्या मुखातून अनेक कथा ऐकून आम्ही समाधानी नाही, उलट त्या पुन्हा पुन्हा सांगण्याची इच्छा वाढत आहे. कार्तिक महिन्याचे महत्त्व सूर्यासह तूळ राशीत, माघ महिन्याचे महत्त्व मकर राशीत आणि वैशाख महिन्याचे महत्त्व सूर्यासह मेष राशीत आणि यासोबतच या महिन्याचे धर्म जे काही आहेत ते तुम्ही चांगले सांगितले आहे. जर तुमच्या मते यापेक्षा अधिक गौरवशाली महिना आणि देवाला प्रिय असा कोणताही धर्म असेल तर तुम्ही ते सांगितले पाहिजे, जे ऐकल्यानंतर आम्हाला दुसरे काही ऐकायचे नाही. वक्त्याने समर्पित श्रोत्यासमोर काहीही लपू नये. यावर सूतजी म्हणाले, हे मुने, तुम्ही सर्वजण एका. तुमच्या बोलण्याने मी खूप समाधानी आहे. तुमच्यापासून लपवण्यासारखे माझ्याकडे काहीही नाही. अभिमान नसणे, श्रद्धा, कपटाचा त्याग करणे, महान भक्ती ऐकण्याची इच्छा, नम्रता, ब्राह्मणाबद्दल भक्ती, चांगले वर्तन, मनाची स्थिरता, पवित्रता, तपस्वीपणा आणि अनसुया हे श्रोत्याचे 12 गुण आहेत. हे सर्व तुमच्यामध्ये आहेत, म्हणून मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि त्या तत्वाचे वर्णन करतो. एकदा प्रतिभावाने सनतकुमारांनी मोठ्या भक्तीने आणि धर्म जाणून घेण्याची इच्छा बाळगून नम्रपणे देवाला, भगवान शिवाला विचारले, हे देवाधिदेव, पूजनीय कमळचरणी, हे महादेवा, आम्ही तुमच्याकडून अनेक उपवास आणि अनेक प्रकारच्या धर्माबद्दल ऐकले आहे, तरीही आम्हाला आणखी ऐकण्याची इच्छा आहे. 12 महिन्यापैकी कोणता महिना सर्वोत्तम आहे? कोणता तुम्हाला सर्वात जास्त प्रसन्न करतो? कोणता सर्व कर्मामध्ये यश देतो आणि सर्व इतर कोणत्याही महिन्यात केलेले कर्म या महिन्यात केले तर त्याचे फळ मिळते? हे देवाला तुमच्या आशीर्वादाच्या इच्छेने सांगा. त्या महिन्यात लोकांना फायदा व्हावा या इच्छेने त्या महिन्याच्या सर्व धार्मिक पैलूचे वर्णन करा. त्यावर देव म्हणाले, हे सनतकुमार, मी तुला सर्वात रहस्यमयी सांगेन. त्यावर महादेव म्हणाले, हे सनतकुमार, मी तुला सर्वात रहस्यही सांगेन. हे सुव्रता, हे विधिनंदन, तुझ्या ऐकण्याच्या इच्छेने आणि तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. 12 महिन्यापैकी श्रावण महिना मला खूप प्रिय आहे. त्याचे महत्त्व ऐकण्यासारखे आहे, म्हणून त्याला श्रावण म्हणतात. या महिन्यात श्रावण नक्षत्रासह पौर्णिमा असते, त्यामुळे त्याला श्रावण देखील म्हणतात. त्याचे महत्त्व ऐकल्यानेच यश मिळते, म्हणून त्याला श्रावण म्हणतात. शुद्धतेच्या गुणामुळे ते आकाशासारखे आहे, म्हणून त्याला नभ म्हणतात. या श्रावण महिन्याचे पुण्य मोजण्यास ब्रह्माजी ज्या फळाचे चार मुखी झाले त्याचे पूर्णपणे वर्णन करण्यास, इंद्राला 1000 डोळ्यांनी संपन्न झालेल्या फळाचे तेज पाहण्यास आणि शेषनागाला 2000 जिभेने संपन्न झालेल्या फळाचे तेज सांगण्यास या पृथ्वीवर कोण सक्षम आहे? अधिक सांगण्याचा काय अर्थ आहे? फक्त त्याची महानता पहा. हे सांगण्यास कोणी सक्षम नाही. हे मास, याचा एकही टप्पा कोणाकडे नाही. ते सर्व उपवास आणि धर्मांनी भरलेले आहे. तो सर्व उपवास आणि धार्मिक विधींनी भरलेला असतो. या महिन्यात असा एकही दिवस नाही जेथे उपवास नसतो. या महिन्यातील जवळजवळ सर्व तारखा उपवासाने भरलेल्या असतात. मी त्याच्या महत्त्वाबद्दल जे काही सांगितले आहे ते केवळ स्तुतीचे नाही. दुःखी, जिज्ञासू, भक्त, धनाची इच्छा करणारे, मोक्षाची इच्छा करणारे आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याची इच्छा असलेले ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास आश्रम या चारही प्रकारच्या लोकांनी या श्रावण महिन्यात व्रत अनुष्ठान करावे. त्यावर सनतकुमार म्हणाले, हे प्रभू, हे सत्तम, तुम्ही म्हणालात की या महिन्यात सर्व दिवस आणि तिथी उपवासाशिवाय राहत नाही, म्हणून कृपया मला सांगा की कोणत्या तिथीला आणि कोणत्या दिवशी कोणता व्रत पाळला जातो, त्या व्रतासाठी कोण पात्र आहे, त्या व्रताचे फळ काय आहे, त्या व्रताचे सर्वांनी पालन केले आहे, त्याच्या उद्यापनाची पद्धत काय आहे, मुख्य पूजा कुठे करावी आणि जागरण ठेवण्याची पद्धत काय आहे, तिचा देव कोण आहे, त्या देवतेची पूजा कुठे करावी, पूजा साहित्य काय असावे आणि कोणत्या व्रताची वेळ कोणती असावी, हे प्रभू, कृपया मला सांगा.
हे देवा, हा महिना तुम्हाला प्रिय का आहे? तो पवित्र का आहे? या महिन्यात देवाचा कोणता अवतार झाला? तो सर्व महिन्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे? आणि या महिन्यात कोणते धार्मिक विधी करणे योग्य आहे? हे देवा, मला हे सर्व सांगा. माझ्यासारख्या अज्ञानी व्यक्तीला तुम्हाला विचारण्यात किती ज्ञान असू शकते, म्हणून कृपया मला पूर्णपणे सांगा. हे दयाळू देवा, माझ्या प्रश्नाव्यतिरिक्त जे काही शिल्लक आहे तेही लोकांच्या उद्धारासाठी मला सांगा. ते विभू, रविवार, सोमवार, गुरुवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी काय करावे ते मला सांगा. तुम्ही सर्वांच्या सुरुवातीला प्रकट झालात म्हणून तुम्हाला आदिदेव म्हणतात. ज्याप्रमाणे एखाद्याच्या हट्टी कर्मामुळे इतरांच्या हट्टी कर्म होतात, त्याचप्रमाणे इतर देवापेक्षा कमी देवत्वामुळे तुम्हाला महादेव मानले जाते. तुम्ही तिन्ही देवांचे निवासस्थान असलेल्या पिंपळाच्या झाडाच्या शिखरावर स्थित आहात. हे देवा, तू शिव आहेस कारण तू शुभ आहेस आणि तू उर आहेस कारण तू पापांचा नाश करतोस. तू वर्ण प्रकृती आहेस कारण तू मूळ देवता आहेस, कारण निसर्गात फक्त एक चतुर्थांश पानं प्रबळ आहे, इतर वर्ण विकृत आहेत. तूच शुक्लवर्ण हा त्याचा पुरावा आहे, कारण निसर्गात शुक्लवर्ण हा मुख्य रंग आहे, इतर रंग विकृत आहेत. तुम्ही कापुरासारखे गोरे रंगाचे आहात म्हणून तुम्ही मूळ देव आहात. तुम्ही चार पाकळ्या असलेल्या मुलाधार चक्राच्या वर स्थित आहात, जे गणपतीचे निवासस्थान आहे. सहा पाकळ्या असलेल्या स्वाधिष्ठान चक्राच्या वर स्थित आहात, जे ब्रह्माजींचे निवासस्थान आहे आणि 10 पाकळ्या असलेल्या मणिपूर चक्राच्या वर स्थित आहात, जे विष्णूचे निवासस्थान आहे. म्हणून तुम्ही ब्रह्मा आणि विष्णूच्या वर आहात. हे तुमचे श्रेष्ठत्व दर्शवते. हे प्रभू, पंचायतन पूजा केवळ तुमची पूजा करून केली जाते, जी इतर कोणत्याही देवतेची पूजा करून शक्य नाही. तुम्ही स्वतः भगवान शिव आहात. तुमच्या डाव्या मांडीवर दुर्गेच्या रूपात शक्ती वास करते, तुमच्या उजव्या मांडीवर गणपती वास करतो, तुमच्या डोळ्यात सूर्य वास करतो आणि तुमच्या हृदयात भक्तांचा राजा भगवान श्रीहरी वास करतो. अन्न हे ब्रह्माचे रूप आहे आणि रास हे विष्णूचे रूप आहे आणि तुम्ही त्याचे ग्राहक आहात. म्हणून ईशान्येच्या श्रेष्ठतेवर कोण शंका घेऊ शकेल? हे ईशान, तू त्याचा ग्राहक असल्याने तुझ्या महानतेबद्दल शंका कशी असू शकते? सर्वांना अलिप्तता शिकवण्यासाठी तू स्मशानात आणि पर्वतावर राहतोस.
पुरुष सुक्तात उताम्रतत्व शेषानो या मंत्राद्वारे तुम्ही समजावून सांगण्यास पात्र आहात. महान ऋषींनी म्हटले आहे की जगाचा नाश करणारा हलाहल कोणी गळ्यात घातला होता? महाप्रलयाचा काळ अग्नी डोक्यावर कोण घालण्यास सक्षम होता? कामदेवाला जगाच्या अंधारात विहिरीत पाडण्यासाठी कोणी भस्म केले? तुम्ही असे आहात की तुमच्या वैभवाचे वर्णन करण्यास कोण सक्षम आहे? एक तुच्छ प्राणी लाखो जन्मामध्येही तुमचा प्रभावाचे वर्णन करू शकत नाही. म्हणून माझ्यावर दया करा आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. तर अशा प्रकारे श्री स्कंद पुराणातील ईश्वर आणि सनतकुमार यांच्यातील संवादातील श्रावण महिन्याच्या महत्त्वावरील पहिला अध्याय पूर्ण झाला आहे. तर पुढील अध्यायामध्ये सनतकुमारांना त्यांच्या प्रश्नाचे काय उत्तरं मिळतात ते बघूया. त्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा. तर असे आहे हे श्रावण महात्म्य, ज्याचा एक श्लोक, एक वाक्य किंवा एक क्षण जरी हृदयात उतरला तर जन्मजन्मीची तपश्चर्या फळाला येते. अधिष्ठान महादेवाचं असो की आश्रय नारायणाचं, या मासात प्रत्येक क्षण हा स्वतः मोक्षद्वार बनतो. आजचा अध्याय संपला, पण तुमचं आणि महादेवाचं नातं अजून घट्ट झालंय. त्याची महती शब्दात नाही मावणार, पण ज्यांनी अंतःकरणानं श्रवण केलं त्यांना त्याचा अनुभव नक्कीच येईल. त्याच्या जीवनात शांती, शक्ती आणि शिवकृपा अवतरेल. पुढील अध्यायात आपण जाणून घेणार आहोत श्रावण व्रताचं गूढ आणि त्यामागे दडलेलं शिवसिद्धाचं गुपित. तोवर नमस्कार. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.